मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं, पण सोलाच्या नादात तुम्ही जबाबदाऱ्या विसरलात आणि आता ही वेळ आली आहे आपल्यावर. समद काय ठीक होईल, समद काय ठीक होईल, समद काय ठीक होईल करता करता समद गमावण्याची वेळ आली आहे आपल्यावर. उद्या जर बैल घेऊन गेले ना तर हे घर विकण्याची पाळी येईल आपल्यावर. कोणामुळे? तुमच्याचमुळे. मुलीच्या शिक्षणाचा प्रश्न सोडून बाजारात कुर्ते विकत घेतायत हे. लोकांना तर फ्रीमध्येच तमाशा बघायला मिळाला आज. आता उद्या परत पैसे घ्यायला आले ना की पुन्हा सगळे लोक जमा होतील, कारण उद्याही यांच्याकडे पैसे नसणार द्यायला. कालूला घेऊन गेले तेव्हा एवढंसं सुद्धा पाणी आलं नाही डोळ्यात. कसं येणार? तो सगळं ठीक करणार होता ना. पण नाही, खूप झालं. आता चुलीत गेला यांचा बाजार, ते कुर्ते आणि ते पैसे. जी काही छितू व्हायची होती ना ती झाली, पण आता जी काही थोडीफार इज्जत आणि आबरू शिल्लक आहे ना ती कामाला लावा आणि त्यांचे पैसे परत करा.